जो उमेदवार त्यांनी आता डबल महाराष्ट्र केसरी घेतलेले आहेत चंद्रहार पाटील, तर हे उमेदवारसुद्धा नवखे आहेत आणि हे ज्या वेळेला जिल्हा परिषदेला सांगलीतून भाळवणी गटातून उभारले ते त्यावेळी अवघ्या 10 मतांना ते जिंकलेले होते आणि राष्ट्रवादीमध्ये ते गेल्यानंतर पुन्हा 10 वर्षानंतर ते राजकीय विजनवासात होते आणि मुळात ते शिवसेनेचे काय कट्टर कार्यकर्ते नव्हेत. म्हणजे ज्या प्रतिष्ठेची सीट आत्ता उद्धव ठाकरे यांनी आणि तुमच्या संजय राऊतांनी करते या म्हणजे चंद्रहार पाटलांसाठी, चंद्रहार पाटील काय कट्टर शिवसैनिक नव्हेत. चंद्रहार पाटीलांनी प्रथम काँग्रेसकडं, भाजपकडं, वंचित आघाडीकडं आणि आत्ता मशाल चिन्हाकडं त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. त्यांनी वंचितची उमेदवारी त्यांनी जाऊन जवळजवळ जाहीर केलेली होती प्रकाश आंबेडकरांनी आणि नंतर ते कुणाच तरी चर्चेनंतर ते पुन्हा मातोश्रीवर गेले. म्हणजे शिवसेनेने एवढे प्रतिष्ठित जागा करण्यासाठी कट्टर उमेदवार वगैरे असं काही इथं विषय नाही आहे. असं असताना काँग्रेसला अंगावर घेणं, ज्या वसंतदादा घराण्यानं शिवसेनेला आणि बाळासाहेब ठाकरेंनी मदत केली त्या घराण्याचा विरोध डावलून एका उमेदवारासाठी हे करणं याच्यामागे निश्चित काहीतरी शिस्त आहे असं सांगलीकरांचं म्हणणं आहे.